सगळ्याचं जेवण झालं बाई, मीच राहिली जेवाची. हा किती उशीर होते बाई मला जेवाले, उन्हाळ्याचा गायबरल्यासारखा जीव लागते मग. हा आणि पोरीले दूधही द्या लागते मग, तर त्याच्यामुळे अजून जास्त गैल्या गैल्यासारखं लागते. आ, एक तर आज नाश्ताही नाही केला मी ना. हा आई म्हणे म्हणा मला नाश्ता करून घे, नाश्ता करून घे. हा पण आई आता दोन तीन दिवस झाले ना सारख्या त्या क- शकुनी काकूच्या घरी, नाही तर मग बबिता मावशीच्या घरी, इकडे तिकडे सेंटे. मग असं नाही का उन्ही चल थोडस लवकर करू लागायचं का काही का काही. हा आता बाई वेळेवर उठली का राहिले मग कपडे धुवाचे. जेवून घेतो पहिले, राहू दे कपडे राहिले तर पाच सहा वाजता जास्त सून झाली ना तर पाच सहा वाजता धुई. बोलते तर बोलू दे माई सासू, काय करू मग मी? हा एकटी किती करणार आहे मी? आम्हा रोशनी जेवून राहिली काय व? अन जेव जेव जेव. हो जेवून राहिली, नाश्ता नाही केला मग आणि तुम्ही म्हणे नाश्ता कर, तर मी काही केला नाही. आता लय भूक लागली जी मले, कपडे राहिले धुवायचे तर मी नंतर धुईन बा, मला आता लय गैल्या गैल्यासारखं लागून राहिलं. अहो तर धुईन नंतर धुज, त्यात काय आता ऊनच ऊन आहे, माणूस वायून राहिला इथं तर काय ते कपडे नाही वाहणार, लगेच वाहते कपडे. राहू दे नंतर धुजो, एवढं काही नाही आहे. जर तुला जास्तच ऊन लागून राहिली असेल तर राहू दे, मग धुवून घेजो, चार पाच वाजता धुवून घेजो नळाच्या खाली. आ, हो हो तसं करतो जी आई, कारण की आता लय ऊन लागून राहिली बाहेर. पा बरं, आ दरवाज्यातून किती ऊन दिसू राहिली घरात, असं असं वाटते चटचट ऊन लागून राहिली. धुजो धुजो, एवढं काही नाही, जेवून घे जेवून घे. अहो मी म्हणलं होतं अं, ते त्याजवळ साड्या होत्या ना, तर का होत्या वाल्या एक अं, आपल्या जांभळ्या कलरची होती आणि एक ते लाल कलरची होती ना साडी. आ हो रोशनी, आता दाखव बरं मला त्या दोन कलर साड्या दाखव बरं. नाही नाही देऊ नको मले, तूच घाल, पण दाखव बा म्हटलं, थोडस कलर पाहू दे मला कसा आहे तर. माय बाई माहीत तर नाही पडलं माझ्या सासूले. हा बबिता का मावशीच्या घरी गेल्या आणि तिकडूनच आल्या ना मला डायरेक्ट साड्या दाखव म्हणून राहिल्या. बबिता मावशीले गेलशीले माहीत पडलं असन तर लावली असन चुगली बबिता मावशीनं, तशी चुगली लावीच आहे. इथं सारं नेते मायावाल्या घरचं. हा दाय नेन हे नेन ते नेन ते नेन, हा दे ना हो बाई दे ना हो बाई करत राहते. आणि मी ना दोन साड्या नेल्या तर सांग सांगून दिलं माझ्या सासूले. अहो, काय विचार करून राहिली? अहो साड्याच म्हणलं मी, काय कोणती इस्टेट विचारली का हो बाई तुले रोशनी? व साड्याच पा पाहू दे म्हटलं, कलर दाखव म्हटलं, जेवल्यावर दाखव जर लागेस. आई मी नाही का साड्या नाही का आईला दिल्या मायावाल्या दोन, आईजवळ पैसे नव्हते ना ऐर करायसाठी, तर मग आई म्हणे ऐर करतो म्हणे मी, तर मग मी मीच म्हटलं, तिनं तिनं नाही मागितले आईनं, मीच म्हटलं माझ्याजवळ हाय बा तर देऊन देतो म्हटलं. त्या काही साड्या एवढ्या काही खास नव्हत्या, ऐराले जाते त्या तशा, तर म्हणून मग मी ना आईले देऊन दिल्या. तुम्ही काल सिटीत गेलत्या का नाही तर तर तेव्हाच देऊन दिल्या मी ना, देऊन दिल्या आहे ना त्या मायरे. तू खोटी काऊन बोलली हो बाई मग? आ तुले मी काल आल्यावर विचारलं आ साड्याविषयी तर खोटी कोण बोलली तू? आ अहो तुले दे नको म्हणलं का मी तुझ्या मायले? आ तुले आलेल्या साड्या होय, तुने दिल्या नाही दिल्या. आ पण सांगाले, आ खरं बोलायला काय होते हो तुले? आ आजपर्यंत मी तुला कोणतंही काही तुझ्या मायले दिलं तर काही म्हणलं का हो तुले? आ काही म्हणलं? आणि माय ना लपून तू कारभारपणा करून राहिली, मले राग नाही येईन का हो? बाहेरून माहित पडून राहिलं मले. आ बाहेरून माहित पडाले. मी आणून देईन साड्या, जर तुम्हाला पाहिजे नसन तर असं काही नाही, देईन आणून तुम्हाला लागत असन त्या साड्या तर. काय आहे अजूनही उलटीच बोलून राहिली ना तू? आ अहो, मी विचारून काय राहिली, तू बोलून काय राहिली, मी म्हणून काय राहिली? आ अहो विचार स- करून बोलायचं माणसानं. असं म्हणलं का त्या माझ्याजवळच्या साड्या घेऊन ये बा म्हणून का मला पाहिजे का काही का काही असं म्हणलं मी? मी काय म्हणून राहिली तुले का बा तू सांगून का सांगितलं काऊन नाही, तू खोटी काऊन बोलली? आ तुले द्याले घ्याले मी मनाई केलीच नाही ना. जेवढं घर माय होय तेवढं घर तू होय. आ आणि दिलंय गरिबीन बाईले तर काय फरक पडून राहिला आहे ना आपल्या घरी देवान दिलेलं आहे मोठं, सरता सरत नाही. आ तुने दिलं तर मी काय म्हणून राहिली का तुले? हा बरं झालं दिलं तर, नाही आहे त्या माझ्याजवळ पैसे तर बरं झालं दिलं तर. अहो पण मी तुले काल म्हणलं ना हाय का हो बाई साड्या, तर तू म्हणे नाही. आ, खोटी काऊन बोलली बा माय, हे म्हणणं होय. जाऊ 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 दे, जाऊ जाऊ, काही टेन्शन नको घेऊ. मला फक्त का नाही विचारायचं होतं तुले, दिल्या तर दिल्या, आणि मी काही तुले मनाई नाही करत. जाऊ जाऊ, टेन्शन नको घेऊ, जाऊ. त्या पोरीले दूध द्या लागते आणि तो लवकर जेवत जा. आ किती वाजले हो आता? एक वाजून राहिला नाही, हे कोणता जेवाचा वेळ होय होती या? आ काम धाम तर चालतेच आहे आपले दिवसभर, सरते काही काम? आ थोडस जेवण करून घ्यायचं आणि मग लागायचं कामाले. राणे साखर आहे का नाही बा, का संपली साखर? चायपत्ती दिसून नाही राहिली. आ कुठे ठेवले हो डब्यातून राणे?
आई संपली साखर, संपून गेली सगळी. हा सकाळी चाय मांडला होता तर तेवढी चाय पुरतीच होती, आता संपून गेली साखर.
कधी सांगायचं मग आता तू सांग. आ साखर संपून गेली, आ चायपत्ती संपून गेली, कधी सांगायचं मग? आता लागलं गिगलं आ तर कुठं कधी काढायचं मग तू सांग. आ त्या गोणीत भरली आहे एवढी मोठी साखर आता लग्नासाठी आणलेली आहे, आणि अजून एक छोटीवाली गोणी आणली आहे पाच किलोची. आ तर ते इकडं घेऊन येते ना दोघे नंदा भावजाया. आ त्या संधीले सांगून संधीला सांगून घेऊन नाही येते का इकडं? नाही तर मग सागराला आणायला लावायचं होतं इकडं. आ काढली असती ना डब्यात. ह्या वाल्या गोष्टी कधी सांगायच्या तू ना? आ घरात हा काय संपलं काय नाही संपलं सांगायचं काम नाही होय का तुझ्याला? याच्यासाठी बोलली तर मग तू तुझ्या मायले फोन करशील ना, सांगशील काय मग आता?
आता मला सारे टॉन्टिंगच करणार आहे, टॉन्टिंग करायले कायच्या ना कायच्या कारणावरून. आईले फालतूच सांगितलं मी ना, बिनफालतू आली आई इथं, मलेच बोलणे भेटून राहिली. एक तर सागरजी माझ्यासोबत बोलून नाही राहिली बरोबर.
चाल आपण घेऊन येऊ, चल चल बरं ते गोणी उचलून घेऊन येऊ, चल इकडं.
हो झाला ना, झाला, येतो येतो.
आई, पाणी दे बरं मला एक गिलास पाणी दे.
याले काय झालं आता? बायकोले पाणी मागायचं तर मले मागून राहिला, नाही तर बायकोले पाणी मागते आणि इथं आला आता इथं स्वयंपाक रूम मध्ये आणि मले मागून राहिला. आ बायको उभी असताना देतो देतो काहीतरी झालं होय यायचं आलं नवरा बायकोचं. आवाज येऊन राहिला होता काल संध्याकाळी, काय झालं ना काय नाही तर जाऊ दे, इले तसंच पाहिजे. माय जेवढं सांगत गेली सांगत झाले त्याच्यावरूनच झालं होय का तर काय माहिती यायचं.
तर पाणी नाही मागून राहिले मला, जेवणही नाही मागून राहिले, स्वतःच्याच हाताने घेऊन राहिले कालपासून. बोलतही नाही आहे बरोबर. मी किती वेळा बोलली त्याच्यासोबत, बोलतच नाही माझ्यासोबत. मला किती बेकार वाटू राहिलं, एकटं एकटं वाटू राहिलं सर्व.
बाबू सागर पहिले का नाही मले का नाही ते साखरीची गोणी आणू लाग रे इथं. आता आम्ही दोघी जणी आणणार होतो पण जाऊ दे, अजून पोटमोट दुकान. हे तर पहिलेच नाजूक आहे तुझी बायको, नाजूक राहिले अजून काय लेस. हा उचललं उचल न न केलं केलं आणि पोट दुखलं दुखलं. चल बरं थोडीशी घेऊन ये बरं गोणी ते पाच किलोची लहानवाली. आता लग्नाचा किराणात भरलाच आहे आपण. हा ते लहानवाली गोणी घेऊन ये. साखर संपली राजा, पण सांगितलं नाही त्या बायकोने राणीनं सांगाले. आता मी ना पाहिलं आ साखरच नाही त्याच्यात, चायपत्ती नाही, चायपत्तीचा पुडा घ्या लागल त्याच्यातच काढून किरा किराण्यातला. अच्छा चाल बरं थोडीशी गोणी आणून दे, मग देतो मी पाणी, नाही तर येतो त्या मांग पाणी घेऊन. चाल.
हा ठीक आहे ठीक आहे. कुठं आहे, कुठं ठेवला आहे किराणा?
आमच्याच रूम मध्ये ठेवलेला आहे सध्याचा. इकडं आणायचाच आहे, किचन मध्ये ठेवा लागन का नाही? हा इकडं ठेवा लागन आता लावून ते सगळं सामान. आता वेळच कुठं आहे? हा करतो म्हटलं ते लावलो. जाऊ दे चाल बरं, चाल बरं ते गोणी घेऊ दे मला, चाय मांडायचा आहे थोडासा तलाप आली. चाल
ये लवकर पाणी आणू आई, म्हणलं ताण लागते, आण बरं लवकर पाणी.
घे आता मुड्ड ना चांगली घ्या आले. हा लय आगा गेली मायजवळ सांगत राहते नुसती हर गोष्ट सांगाले. हा यायचं त्याच्यासाठी होय झालं, तसंच पाहिजे इले.
पोलीसवाल्या सायकलवाल्या ब्रेक लावून थांब, जाऊया डबल सीट रे लम लम लम, डबल सीट रे लम लम लम.
बेकदर बेखबर बेवफा बालमा, ना मैं तुझको छोड़ूंगी ना मैं तुझको मारूंगी, तड़पा तड़का के आहिस्ता आहिस्ता तोड़.
काय हो, लावडी नाही अहो अंगात आलं का तुझ्या आवड्या? हा अंगात आल्यावाने करून राहिली, माय मागे येऊन उभी राहिली, मला भेवडून राहिली काय तू तोडून फोडू एक दंडास मारीन त्या मागून चांगली. हा मला तोडून राहिली तर दाखव बरं तोडून ये बरं, ये बरं तोडून राहिली.
कुठं चालले म्हणलं तुम्ही गाणं म्हणत? हा पोलीसवाल्या सायकलवाल्या ब्रेक लावून आता कोणाला नेता ब्रेक लावून? अजून राहिलीच का तुमची ब्रेक लावायची नाही आता कोणाला?
आता सिटीत चाललो ना, सिटीत चाले. हा काम आहे थोडस सिटीत, त्या पोरीच्या बाबानं बोलावलं मला, तर चाललो तिकडं म्हणून आता मग गाणं म्हणून चाललो. तू मला काय गाणं म्हणायला मनाई करतो का तू घरात? हा गाणं म्हणायला मनाई करावी.
आई ना बाबाचं भांडण चालू आहे, मी जातो आता मस्त खेळाले पिंट्याच्या घरी. घोड तोंड्या कुठं चालला तिकडं? हा सांगतो तुला कसं राहायचं, नालायक कोणाच्या घरात? थांब, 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 चालला का अजून?
तुला दणके द्यायला लागते वाटते, चांगले चांगले दणके द्यायला लागते तुला. थांब थांब. नाही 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 जात, नाही नाही जात आई, नाही जात. मी छान आहे, मी छान आहे आई, मी नाही जात. ते छान आहे छान आहे काऊन राहिला? हा? हे छान आहे का तू? असं छान आहे का तू? चल वय घरात जा, जाऊन. चालला उन्हीत तानीत खेळाले, बिमार पडला म्हणजे मग.
अरे ओरडून राहिली होती त्याच्यावर डुकरीने. हा काय ओरडून राहिली एवढी? हा ते पोरगा बियान ना तुले.
बापच नाही भेट ना, काय पोरग भेणार आहे? बापासारखं पोरग पोरग राहिले थोडी बी तसंच आहे तुमच्यासारखं शिकून राहिला ते बी. बाबा आई बायनाजी मारतो म्हणते दणका.
एक दिन फुटणारी लेकरावर बावशीन तर. हा खेळते ना त्याले.
आणि बिमार पडलं म्हणजे मग मग काय करायचं? तुम्हाला हिंडाच आहे इकडे तिकडे हिंडा ना जाना, लेकराला काय म्हणता हिंड म्हणून? हा तुम्हाला हिंडाच आहे तर फिरा इकडे तिकडे, लेकरू माय बिमार पडून गेलं म्हणजे मग ऊन म्हणते मी आव. हा जैरासारखी ऊन बाहेर आहे ना, मा- बाप कोणता पाहिलंच नाही असा खेळ खेळते म्हणते त्याले, सारं झाका लागते त्या झाडाखाली खेळते लेकरं तर. चल रे रुद्र, चल बरं, तुले आईस्क्रीम देतो मग घरात. चल चल जाऊन ये मा फिरायला, एवढ्या उन्हात नसते जा, झाका लागते मा बिमार पडते. हा आणि मग डॉक्टर का सलाईन लावते बरं हाताले, सलाईन पाहिजे का तुले? नाही मला ना पाहिजे. चल मग चल झोपाले, चल चल बरं चल, तुला आईस्क्रीम खायची ना, चल मग चल. तू आईस्क्रीम देतो मला? हो खरंच देतो आईस्क्रीम, चल चल. तुले आहे ना आपल्या घरी आपला पॅकच आणला मी त्या दिवशी बाबाच्या हातून, देतो, ठेवलेली आहे, चल. माझ्या सासूला माहीत पडलं बिचारे आई तुले साड्या दिल्या म्हणून माहीत पडलं. मला म्हणत होती माझी सासू, तू ना म्हणे मायले साड्या दिल्या म्हणे. बाप्पा तू तुलेच तर आलेल्या साड्या होई होत्या आणि तुझी सासू काऊन बोलली तुले? हा म्हणजे मला दिल्या म्हणून माहीत पडलं का त्या सासूले? कोणा सांगितलं व? काय माहीत का कोणा सांगितलं तर, मला वाटते बबिता मावशीनं सांगितलं का काय का. नाही हो बबिताले तर माहीतच नाहीये मला साड्या दिल्या बा म्हणून, तिले कुठं माहीत आहे? तिले गेले नाही माहीत. हा आणि तिले माहीत आहे बा, तर आता आणि तिले हे नाही सांगितलं मी ना का तू ना दे त्या तू ना दिले बा म्हणून मला त्या साड्या. मी तर म्हटलं आणि तिले मी विकत आणल्या म्हणून गावातूनच. नाही नाही अंताबाईनं की नसून सांगितलं, मला नाही वाटत. यायच्या वाल्या सासूच्या लक्षात असन त्या साड्या म्हणून म्हणलं असून यायले. काही बोलल्या का हो बाई रोशनी बाई तुम्हाला तुमची सासू? नाही नाही बोलल्या गिल्ल्या नाही त्या मला, पण मलाच बेकार वाटलं, मला चांगलं नाही वाटलं त्यानं म्हटलं तर. जाऊ द्या बाई चंदाबाई, देऊन दे जा साड्या अं, वापिस. अगं कायले त्या पोरीले बोल बिनफालतू त्या साड्यासाठी. आ पाचशे न सहाशे रुपयाच्या साड्या नाही आहे त्या. आ माझ्याजवळ आहे साडी एक, एक घेऊन जा जा, हाय माझ्याजवळ साडी. साड्या देऊन देईन हो बाई दया, मी साड्याची नाही गोष्ट, पण म्हटलं तिचाही काही अधिकार आहे का नाही? तिला आलेल्या होईना साड्या. आ एवढी सासू असते का? आ साड्या विचारून राहिली सुनेले, एवढं काय विचारायचं आहे? आणि तिने माहीत तरी कसं पडलं हो बापा? बायाची जात हो. आपली आपल्याला घरी एक एक वस्तू माहीत राहते, मग काय तिच्या सासूले माहीत नाही पडणार? आ कोण काय दिलं कोण काय नाही दिलं माहीत राहते ना, सगळंच माहीत राहते चंदाबाई. होजी मामी, मलाही तसंच वाटून राहिलं, माझ्या सासूच्या लक्षातच असन त्या साड्या, कारण की सिटीतून आल्याबरोबर संध्याकाळी मला विचारत होत्या. घेऊन जाजो बापा, एवढंच आहे तर घेऊन जाजो बापा साड्या. मी काय गावातून घेईन उधार, शंभर शंभर रुपये देऊन देत जाईन हप्त्याचे, काय त्याच्यात दोन साड्या तर. मग नाही तर काय, जाऊ दे तिकडे त्या साड्या.
अमा इथं बसली का मायच्या घरी? हो रोशने, आ तिथं पोरगी उठली तुझीवाली आणि त्या पोरीले मी अं, त्या सासऱ्याजवळ येऊ देऊन आली. थांबा म्हटलं, मी रोशनीला घेऊन येतो म्हटलं बोलून. भूक मुक लागली असेल तिले, तशी चुपचाप आहे म्हणा, ते खेळून राहिली, पण चाल ना दूध मूध दे ना तिला, लढाली गिडायला लागली म्हणजे. ए, येतो ना, येतो येतो. निर्मला बाई, हिनं रोशनीनं साड्या आणून दिल्या मला काल संध्याकाळी दोन. आ ते म्हणे हाय म्हणे आई माझ्याजवळ एक्स्ट्रा, तर तुले पैसे लागते म्हणे, तर त्याच्यापेक्षा वाचून जाईन म्हणे तुले, तर घेऊन घेतो म्हणे या. म्हणून आणल्या बाई. आता मला काय माहित का तुलेच त्या साड्या लागणार म्हणून. अं, देऊन देतो बापा तुया साड्या. अव तर मी ना काय म्हणलं बिचारे चंदा त्या पोरीले, मी काय म्हणलं का तू देतो मायले दे. आ मी नाही नाही म्हणलं तिले, म्हणलं काय मी तिले विचार भर तिच्या तोंडावर. आ फक्त तिनं काय नाही खोटी बोलली माझ्यासोबत. मी तिले विचारलं आता कसं क- साड्या घेताना काल कानी त्या दुकानात माझ्या लक्षात आलं एकसारख्या साड्या होत्या तिथं, पॅटर्न वेगळे होते. तर मी म्हटलं रोशनीजवळ हाय गाड्या म्हटलं साड्या, तर हिच्याजवळून ह्या चांगल्या साड्या ठेवून देईन म्हटलं आणि त्या साड्या देऊन देईन म्हटलं हिच्याजवळच्या रोशनीजवळच्या, आणि लगेच ह्या नवीन आणलेल्या साड्या रोशनीला देऊन देईन म्हणलं. आ तर म्हणून विचारलं बाई मी तिले, तर ते माझ्यासोबत खोटी बोलली. मग हिचं खोटं बोलायचं काही काम होतं का? सरळ सांगते नाही का मले का नाही बा होत्या मग आईले देऊन दिले, मी काय मनाई केलं असतं का? आ जेवढं माया घर होय तर तेवढं तिचं होय ना, ते सून वायरी होय का नाही? आ तिले काय मनाई केली का मी? बाय बाय, किती चांगली सासू आहे आ माय भाषीची, आ किती चांगली सासू आहे. आता बरोबर आहे, खोटं नाही बोलायला पाहिजे होतं रोशनीनं, खोटं बोलल्या म्हणून त्या बोलल्या असं. हो हिनं सांगायला गिंगायला पाहिजे होतं, पण तिले असं वाटलं असन का बोलन का काय बा माई सासू, तरी मी म्हणलं बाई तिले रोशनीले का म्हटलं तू या सासूच्या लक्षात असन म्हटलं त्या साड्या तर बोलन गेलं म्हटलं. लक्षात तर जाऊ दे, आपल्या काही लक्षात राहणार नाही का? आपण घरगुती बाया, एक एक वस्तू आपल्या लक्षात राहते घरातली, लक्षात नाही राहणार का? तू कशी गोष्ट करतो चंदा? लक्षात तर जाऊ दे, पण एक शब्द सांगाले आ का नाही आई तुम्ही ज्या साड्या म्हणून राहिले त्या मी दिल्या बा आईले, मी काही म्हणलं असतं का इले? तू सांग बरं, काही म्हणलं असतं का मी? माय तसा स्वभावच नाही ना, दिल्या तर दिल्या. आ तुझे पैसे वाचले तेवढेच, काय झालं दिल्या तर? आता मला माहित आहे ती गरिबीची थोडी हे आहे, तर मी काही म्हणलं का तिले? माय होय ते दिल्या तिनं तिच्या साड्या, माझ्याजवळून थोडी दिल्या बाई तिनं, तिच्याच साड्या दिल्या. आ मी काही म्हणलंही नाही तिले, फक्त ते खोटी बोलली ना त्याच्यामुळे मला रागही नाही आला, फक्त तिची मजाक घेतली मी ना, बाकी काही नाही वा चंदा. <laughs> मजाक घेतली का काय म्हणते बाई हे असं. <laughs> जाऊ दे, तिले काय पोरी बारीले एवढं समजते, तिले असं वाटलं का माहीत पडलं तर बोलन बा माई सासू, असं काही हे असं. जाऊ दे, तुला लागत असन तर घेऊन जा निर्मला बाई, असं काही नाही. नाही व, आणल्या ना मी ना विचारे, आणल्या ना, दे तूच दे त्या, आणल्या मी ना.
तुला कोणा सांगितलं होतं रोशनीनं साड्या दिल्या म्हणून मले? हो निर्मला बाई, <laughs> मले कोणीच नाही सांगितलं बिचारे. अहो, काल आणता का नाही जातानी संध्याकाळी बहिणीच्या घरी गेली का नाही मी बबिताच्या घरी, तिचे कपडे मपडे नेऊन द्यायला आणलं होतं सामान, तर येतानी मला हे दिसली मग आणता तर म्हणे, मी म्हणे चंदाच्या घरी गेलती, ती नाही साड्या घेतल्या खरं म्हणे, तर ते पाहिल्या म्हणे बसल्याने एकसारखेच आहे म्हणे, दोन तीन आहे म्हणजे पॅटर्न एकच आहे म्हणे. म्हणून माझ्या लक्षात आलं का नाही बाई रोशनीच्या साड्या असन, तर म्हणून मी तिला मजाक उडवली मग. आणि का म्हटलं दाखव बरं मला. <laughs> आता तवा तरी खरी बोलती का नाही माझ्यासोबत? आ तवा मग नंतर बोलली खरी. आ पहिले चुपचाप चुपचाप राहिली आणि मग नंतर बोलली खरी. अहो बाई देत जा तू, तुला वाटते देत जा, पण सांगत जा बाई मले, असं आहे माय म्हणणं. निर्मला बाई अजून ते आले का नाही रोशनीले एवढं काही व्यवहारातलं समजत नाही की. आ ते कशी भसक भुसक का माहितीचं वाला रोशनीचं एवढं काही नाही, जाऊ द्या, तुम्हीच समजून घ्या, मोठ्या माणसांना समजून घेत असते, जाऊ द्या. आ तिथं नशीब चांगलं आहे, तुमच्यासारखे लोक भेटले तिले, खरंच नशीब चांगलं आहे बाई माझ्या भाषेचं. <laughs> सांभाळून घेते. आ एक पोरगी म्हणून तिच्यावाल्या गलतीकड लक्ष दुर्लक्ष करत जा तुम्ही. नाही हो दया, समजते ना, समजते बिचारे मले. <laughs> मी फक्त मजाक घेतली तिची, बाकी काही नाही. <laughs> चाल बाई, चाल वा रोशनी, चाल बरं, चाल चाल. ते पोरगी लढन बरं, त्या सासरा मग तिकडे वाट पाहत असन, हे अटकली का म्हणून. त्या माणसाने मग घरी असला का मला कुठं हिंडूच देत नाही. अहो चाल ना, चला. हा जाय हो बाई, जाय जाय त्या पोरीले आणि रात्री का नाही आठ एक वाजता घेऊन ये जो बाई घरी. हा थोडीशी आता माया होत नाही बिचारी ये ना. मी का नाही ते पापड टाकले हो आज, ते खिशाचे पापड नाही का, तर ते लाटले आम्ही. हे त्या मामीले बोलावलं होतं, झाले आत्ताच लाटून बिचारे. हा माय लय पाय दुखले हो, आणजो लय आठवण आली हो त्या पोरीची. अहो आई आणतो, आणि ना आणि संध्याकाळी स्वयंपाक झाल्यावर.